पुत्रदा एकादशीच्या निमित्ताने नांदेड येथील विठ्ठल भक्त सुमित मोरगे यांनी विठुरायाला सोन्याचा गोप रुक्मिणी मातेला मंगळसूत्र चांदीची जोडवी व दोन करंडे असे एकूण सहा लाख रुपयांचे दागिने श्री विठ्ठल रुक्मिणी चरणी अर्पण केले आहेत पुत्रदा एकादशीच्या निमित्ताने विठुरायाला आलेले सुवर्ण अलंकार याने देवाचे रूप आगामी काळात आणखी खोलून दिसणार आहे रामकृष्ण हरी आज पुत्रदा एकादशी दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नांदेड येथील पांडुरंगाचे निस्सिम भक्त असलेले श्री सुमित मोरगे यांनी पांडुरंगाला सोन्याचा गोप आणि लिंग व बेलपत्र पान तसेच रुक्मिणी मातेला मंगळसूत्र बाजूबंद दोन करंडे आणि जोडवी जोड दान दिलेला आहे सर्व भाग त्याची किंमत रक्कम रुपये सहा लाख आजच्या बाजार मूल्यानुसार आहे सर्व भाविक भक्तींना याद्वारे विनंती करण्यात येते की आपण श्री पांडुरंगराया अथवा श्री रुक्मिणी मातेला जे काही दान दर्शन याबाबत काही करावयाचे असल्यास मंदिर समितीची अधिकृत वेबसाईट अथवा पंढरपूर येथे आल्यानंतर श्री तुकाराम भवन येथे असलेल्या जनसंपर्क कार्यालय पंढरपूर येथे संपर्क साधावा कोणत्याही त्रयस्त व्यक्ती मंदिर समितीचे अधिकारी कर्मचारी यांच्याशी कोणासही आर्थिक स्वरूपात कोणताही व्यवहार करू नये अशी आपणास याद्वारे आव्हान करण्यात येत आहे आपण केलेल्या दानाची अधिकृत पावती मंदिर समितीमार्फत दिली जाती त्यामुळे आपण कोणत्याही त्रेस्त व्यक्ती मार्फत मंदिर समितीमध्ये येण्याची आवश्यकता नाही आपल्याला काहीही अडचण असल्यास मंदिराचे अधिकृत वेबसाईट इंस्टाग्राम पेज व्हॉट्सअप चॅनल यावर आपण फॉलो करावे त्यामध्ये आपणाला सर्व उपयुक्त माहिती मिळून जाईल धन्यवाद रामकृष्ण हरी